Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
आज माझ्या उपोषणाचा हा तिसरा दिवस आहे. माझ्या मागण्या या लेणी धरणग्रस्तांच्या, समस्त लेणी धरणग्रस्तांच्या अति महत्वाच्या या मागण्या होत्या. मागण्याच्या संदर्भामध्ये लेणी धरणग्रस्त रावणगाव यांच्याकडून माझ्या समस्त गाव आज माझ्यासोबत इथे बसलेला आहे उपोषणासोबत, उपोषणासाठीचा. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी उपजिल्हाधिकारी Degloor हे भेटीस आलेले होते. भेटीस आल्यानंतर त्यांच्याशी जवळपास 1 तास चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये बऱ्याच विषयावरती, म्हणजे ज्या मागण्या माझ्या 13 होत्या, पाण्याची असेल, विजेची असेल, रस्त्याची असेल, प्रमाणपत्राविषयी असेल, रोजगाराचा विषय असेल आणि यामध्ये एकमेव मुलगी त्यांना वारस असेल, अशा 13 विषयावरती चर्चा झाली. मात्र उपोषणाला बसल्यानंतर जवळपास आज घडीला 3 ते 4 गोष्टीला तिथे त्यांनी पूर्तता केलेली असे सांगितले जात आहे. माझा मत मात्र हा होता की ज्यावेळेस मागच्या वेळी आम्ही सर्व संपूर्ण गावकऱ्यांनी काम बंद पाडलं होतं, त्यावेळेस स्वतः उपजिल्हाधिकारी येऊन पाहणी केलेली होती. पण त्यापासून आज घडीपर्यंत त्यांनी कोणतंही काम तिथे केलेलं नव्हतं. आज त्यांनी पुढाकार घेऊ किंवा स्वतः उपजिल्हाधिकारी सुद्धा म्हणतात, विश्वास खात्री म्हणतात, या खात्रीने की आपण त्यांच्यावरती कारवाई सुद्धा करू, परंतु तिथे अगोदर काम सुरू असू द्या, काम आम्ही अगोदरही बंद केलेलं नाही, काम सुद्धा चालूच आहे. पण ते सुद्धा काम बोगस होत असल्याचं आम्ही 2 ते 3दा आम्ही संबंध लेणीच्या कार्यकारी अभियंता व शाखा अभियंत्यांना कळवलेलं होतं. पण त्यानंतर सुद्धा अजून तुम्ही गुत्तेदारावर सुद्धा कोणतीही कार्यवाही करत नाही, म्हणजे मला आता तुमच्यावरती शंका स्पष्टपणे निर्माण झालेली आहे. मग इतके पुरावे असताना तुम्ही कारवाई का करत नाही, हा माझा मोठा प्रश्न होता. आज त्या संबंधात परत आज उपजिल्हाधिकारी साहेब भेटीला आले होते. साहेब, भेटीला येण्यापेक्षा तुम्ही कारवाई स्वरूपाचं पत्र घेऊन या, मी एका मिनिटात इथून उठायला तयार आहे. पण तुम्ही पोकळ अशा माझ्याकडे विश्वास खात्री गोष्टी अशा घेऊन येऊ नका, कारण मला तुम्हाला ते विश्वास लायक राहिलेले नाही. तुम्हाला त्यांनी म्हटलं होतं की जवळपास 2 ते 3 दिवसामध्ये टाकू, पण आज महिना उलटला तर तुमच्या जबानीला त्यांच्याकडे किंमत नसेल तर मग माझ्या जबानीला कोणती किंमत राहणार आहे? मग एवढ्या पुराव्याच्या आधारावरती जोपर्यंत तुम्ही त्यांच्यावरती कार्यवाही करणार नाही, मी उपोषणापासून माघार घेणार नाही. तुम्ही थेट माझ्याकडे येत असताना हा संबंधीचा चौकशीचं पत्र, चौकशीचं नाही, चौकशी त्या गोष्टीची झालेली आहे, अहवाल त्यांनी दिलेला आहे, अहवालामध्ये सुद्धा त्यांचा मुद्दा नमूद आहे की 200 ते 300 मीटर. माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि उपजिल्हाधिकारी महोदय, आपण स्वतः बघितला जवळपास 2 ते 3 किलोमीटरचा रस्ता होतो.
कमीत कमी 2 ते 2 किलोमीटरच्या पलीकडे हा डांबरिंग रस्ता होतो. मग सगळा रस्ता बोगस असताना होत असताना तुम्ही 200 ते 300 मीटरच का दुरुस्त करून देता? तुमच्या अहवालामध्ये तुम्ही स्वतःने सिद्ध करून दाखवलेलं आहे की 200 ते 300 मीटर रस्ता आम्ही डबल करणार आहोत. अहो, तुम्ही डबल रस्ता करणार म्हणजे पूर्वीचा रस्ता हा बोगस झाला, त्याच्यातून सिद्ध होतो. मग बोगस झालेल्याच्या कारणावरून तुम्ही संबंधितावर गुन्हे दाखल का करत नाहीत? आणखीन कशा स्वरूपाचे तुम्हाला पुरावे पाहिजेत? ज्या ज्या गोष्टीला मी तुम्हाला दाखवलं होतं ते तुम्ही बदलून काढण्याचा प्रयत्न करीत आहोत. आम्ही तुम्ही बदलताय म्हणजे तुम्ही काम खोटं केलेलं आहात. तुम्हाला जास्त बोलण्याची हिंमत माझ्यात राहिलेली नाही. फक्त मला शेवटी तुम्हाला एवढं सांगायचं आहे की त्या मी दाखवलेल्या पुराव्याच्या आधारावर त्यांना निलंबित करा, तरच मी इथं हटणार. इथून तोपर्यंत मी हटणार नाही. मग जीवाला जर काही बरे काही वाईट झालं तर लेंडी धरण लेंडी प्रधान प्रकल्प विभाग कार्यालयातील कार्यकारी अभियंता, उप अभियंता व शाखा अभियंता हेच एवढे जबाबदार राहतील, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.